महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा प्रश्न पेटलाय. मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टला मुंबईत धडकण्याची हाक दिली. त्याआधी सरकारनं हालचाली सुरू केल्या. उपसमितीचं पूर्वगठन, मंत्र्यांची बैठक, चर्चा, पण समाज म्हणतो आता नाही थांबणार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मनोज जरांगेचं आंदोलन नेमकं कशासाठी आहे, सरकारनं काय पावलं उचलली, उपसमितीमध्ये कोण कोण आहेत आणि 29 ऑगस्टचा मोर्चा किती निर्णायक ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आंदोलनाची हाक दिली. ते स्पष्ट म्हणाले, आम्ही शांततेत मुंबईत जाणार, पण आरक्षण घेऊनच परतणार. हा निर्धार नाही, कारण गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाला आश्वासने मिळाली, पण प्रत्यक्षात आरक्षणाचा फायद्यापर्यंत पोहोचता आलं नाही. न्यायालयीन अडथळे, कागदपत्रांचे वाद, जात प्रमाणपत्रातील गुंतागुंत या सगळ्यामुळे मराठा समाजातील हजारो तरुण शिक्षणात आणि नोकरीत मागे पडले. आज एक शेतकऱ्याचा मुलगा शाळेत जातो, पण त्याला खात्री नाही की उद्या स्पर्धा परीक्षेत त्याला संधी मिळेल का. एक विद्यार्थी मेहनत करतो, पण आरक्षणाशिवाय तो मागे पडतो. याच वेदनेतून जरांगे पाटील यांनी पुन्हा लढ्याची ज्योत पेटवली. जय जिजाऊ, जय शिवराय, आरक्षण आमचं हक्काचं. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाआधी सरकारनं हालचाली सुरू केल्या. राज्य मंत्रिमंडळाने मराठा समाजाच्या उपसमितीचं पूर्वगठन केलं. याआधी चंद्रकांत पाटील या समितीचे अध्यक्ष होते, पण आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर ही जबाबदारी आली. या उपसमितीमध्ये अनेक मंत्री आहेत. दादा भुसे, उदय सामंत, शंभूराज देसाई, आशिष शेलार, शिवरेंद्र सिंहराजे भोसले, माणिकराव कोकाटे, मकरंद जाधव, बाबासाहेब पाटील म्हणजे शिक्षण, उद्योग, पर्यटन, संस्कृती, क्रीडा अशा सगळ्या क्षेत्राचे मंत्री या समितीत आहेत. या समितीचं नेमकं काम काय आहे, तर जात प्रमाणपत्राच्या अडचणी दूर करणं, निर्णय प्रक्रियेला गती देणं, आंदोलकांशी संवाद साधणं. पण समाजाचं म्हणणं हे आहे की आम्ही खूप वेळा संवाद साधलाय, खूप वेळा समित्या झाल्या, पण आता आम्हाला निकाल हवाय, आम्हाला आरक्षण हवंय. 27 ऑगस्टला जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून निघणार आहे. यावेळी त्यांच्या मार्गात थोडा बदल करण्यात आलाय. आता ते पैठण मार्ग पुढे जाणार. पहिल्या दिवशी ते शिवनेरी किल्ल्यावर होते. त्यानंतर आज म्हणजे 28 ऑगस्टला चाकण मार्गे ते पुढे सरकले आणि अखेर 29 ऑगस्ट म्हणजे उद्या वाशी मार्गे थेट मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचले. या प्रवासात हजारो मराठा बांधव सहभागी होणार आहे. गावोगाव बैठक घेतल्या जात आहेत, चलो मुंबईचे बॅनर लावले जात आहेत. शेतकरी, विद्यार्थी, कामगार सगळ्यांनी आपले काम बाजूला ठेवून मुंबईकडे जाण्याची तयारी केली. मनोज जरांगे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आता थेट टीका केली. ते म्हणाले, माणूस किती दलबदलू असावा याचं उदाहरण म्हणजे फडणवीस. सत्ता असेल तर सगळं करता येतं, हा त्यांचा गोड गैरसमज आहे. पोलीस बघून घेतील असं ते म्हणतात, पण तुम्ही हात हलवून दाखवा मग सांगतो. या विधानावरून स्पष्ट आहे की आंदोलन आता अधिक उग्र होण्याची शक्यता आहे. सरकार म्हणतंय की आम्ही निर्णय घेऊ, समिती तयार केली आहे, पण जरांगे पाटील म्हणतात, आम्हाला फक्त समित्या नकोय, आम्हाला हक्क हवाय. यामुळे राजकीय वातावरण तापलंय. सत्ताधारी आणि आंदोलक यांच्यात एक नवीन संघर्ष उभा ठाकलाय. जरांगेचं म्हणणं आहे की हा लढा फक्त आरक्षणासाठी नाही, तर हा लढा मराठा समाजाच्या अस्तित्वाचा आहे. एकीकडे शेतकरी आत्महत्या करतोय, तरुण बेरोजगारीने त्रस्त आहे, तर दुसरीकडे न्यायालयीन अडथळ्यांमुळे आरक्षणाचा प्रश्न गुंतलाय. जरांगे असंही म्हणतात, जर हे आरक्षण मिळालं नाही तर पुढच्या पिढीचं भविष्य धोक्यात येईल. हा लढा आमच्या मुलांच्या शिक्षणाचा आहे, हा लढा आमच्या रोजगाराचा आहे, हा लढा आमच्या समाजाच्या अस्तित्वाचा आहे. म्हणूनच जरांगे पाटील म्हणतात, आम्ही शांततेत जाणार पण आरक्षण घेऊनच परतणार. 29 ऑगस्टचा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात नोंदवला जाणार आहे. आझाद मैदानावर मराठा समाजाचा महासागर जमणार आहे. हजारो लोक एकत्र येऊन सरकारला दाखवणार आहेत की हा समाज आता मागे हटणार नाही. आम्ही कोणाचं नुकसान करायला निघालो नाही, आम्ही फक्त आमचा हक्क मागतोय, आमचं अस्तित्व, आमचं भविष्य सुरक्षित करतोय. आणि म्हणूनच हा मोर्चा शांततेत असेल, शिस्तीत असेल, पण निर्धाराने भरलेला असेल, असं जरांगे पाटील यांनी ठामपणे सांगितलं. आता 29 ऑगस्ट नंतर निकाल कोणाच्या बाजूने लागेल आणि त्या निकालाचे पुढे काय परिणाम होतील हे पाहणं जास्त महत्वाचं ठरणार आहे. या सगळ्या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत नक्की कमेंट करा आणि अशाच व्हिडिओसाठी जरा हटकेला सबस्क्राईब करायला विसरू नका.